नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात Pratipaksh. मित्रांनो, आज परत एकदा जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा पुढला म्हणजे 6वा अध्याय तुमच्यासमोर सादर करणार आहे. आणि तो सादर करणं एवढ्यासाठी आवश्यक आहे की हे सगळं नाटक कथानक रंगत असताना आपण म्हणू ते त्यानुसार सूर्य उगवतो. मला आठवतं पूर्वी कुठेतरी आमच्या लहानपणी एक अतिशय ऐतिहासिक असं वीरश्रीपूर्ण नाटक होतं. त्यामध्ये ते तानाजी मालुसरे यांच्या तोंडी एक वाक्य होतं, करीन ती पूर्व, करीन ती पूर्व. मनोज जरांगे हे काहीसे त्या आवेशात होते आणि नुसते मनोज जरांगे पाटील नाही, त्यांच्या भोवतालची मंडळी किंवा त्यांना पुढे पुढे करणारी जी मंडळी होती ते सुद्धा इतक्या आवेशात आले होते की ज्या प्रकारे महायुतीचं सरकार पायघड्या घालून मनोज जरांगे यांच्या मागण्या थोडाफार इकडे तिकडे करून मान्य करत चाललं होतं, इतक्या वेगाने आजपर्यंत कुठलंही सरकारने कुठल्याही आंदोलनाच्या मागण्या मान्य केलेल्या नाहीत. पण निवडणुकीच्या दबावाखाली महायुती सरकार इतकं आलेलं आहे की आपण आत्ता यांना उचलून अरबी समुद्रात सुद्धा बुडवू शकतो. इतकी नशा किंवा इतका खोटा आत्मविश्वास मनोज जरांगे यांच्या उपोषणाच्या निमित्ताने काही लोकांच्या अंगात संचारलेला होता आणि त्यामुळे सत्तेत बसलेले लोक हे सुद्धा राजकारणी आहेत आणि मोठ्या चतुराईने त्यांनी महाविकास आघाडीचं सरकार जमीनदोस्त करून शिवसेनेसारखा पक्ष उभा फोडून आणि पळवून सत्ता बळकावली आहे आणि ती बळकावताना दाखवलेली चतुराई आहे, त्या चतुराईमध्ये आपल्यासारख्या लोकांचा गाफील मूर्खपणा त्यांना उपयोगी ठरलाय याचं भान अनेकांना राहिलेलं नव्हतं. त्यामुळे महाविकास आघाडीतले अनेक नेते पक्ष हे जरांगेंचा आडोसा घेऊन महायुतीवर शरसंधान करण्यात रमलेले होते. पण ज्या प्रकारे मुरब्बीपणा आणि मुत्सद्दीपणा फडणवीस, एकनाथ शिंदे दाखवतात, ते इतके लवचिक होऊन, इतके नतमस्तक होऊन जरांगेंसमोर शरणागत होतील, जरांगेंच्या उपोषणासमोर, तर ते घाबरलेले आहेत एवढाच त्याचा अर्थ होत नाही. आणि म्हणून हे इतके लवचिक का होतात हा प्रश्न महायुतीच्या विरोधातल्या राजकारण्यांनी, नेत्यांनी विचारात घ्यायला पाहिजे होता. आणि तो विचारात न घेता जणू काय लोकसभा निवडणुकीसाठी दबावाखाली आलेलं जे सरकार आहे, एक धक्का और दो अशा पद्धतीमध्ये ते सरकार बुडवण्याच्या आणि संपवण्याच्या तयारीला महाविकास आघाडीतले लोक लागले होते. अगदी पवारांसारखे लोकसुद्धा आपलं सगळं वजन त्या बाजूला टाकून बसले. पण त्यामध्ये एका गोष्टीचा विचार झाला नाही की हा सापळा नाही का, काहीतरी गफलत आहे का, इतकं झटपट सरकार का? अनेकदा पोलीस तपास जे असतात, मी पोलीस तपास, गुन्हे तपास हे फार आवडीने बघतो, वाचतो. त्या स्वरूपाच्या कथा मी हजारोच्या संख्येने यापूर्वी वाचल्यात. जगभरच्या पोलीस तपासाच्या कथा, आणि काल्पनिक नाही, खऱ्या खुऱ्या पोलीस तपासाच्या हजारो कथा मी वाचलेल्या आहेत. आणि त्यामध्ये पोलीस कशा प्रकारे हुलकावणी देणाऱ्या गुन्हेगाराला आपल्या सापळ्यात ओढतात त्याच्या शेकडो कथा मला माहिती आहेत. आणि त्यामुळे ते चोर फसतात तिथे, ते गुन्हेगार फसतात तिथे की जेव्हा त्यांना सगळं सोपं वाटायला लागतं. इथे सुद्धा जेव्हा वेगाने आणि ज्या नम्रतेने महायुतीचं सरकार जरांगेंच्या एकेका मागणीला शरण जात होतं, तिथे जरांगे नाहीत, ते ग्रामीण आहेत, खेडूत आहेत, पण जरांगेंना बळ देणारे जे राजकारणी होते त्यांनी सावध व्हायला पाहिजे होतं की महायुती सरकारमध्ये काहीतरी मोठा गेम खेळला जातोय आणि तो गेम आरक्षण किंवा पक्ष याच्यापुरता नाही आहे, तर जे कोणी ह्यांचे बोलविते धनी आहेत त्यांना त्यांच्या पाळा मुळासकट खच्ची करण्याचा गेम असू शकतो. एवढा साधा विचार कसा डोक्यात आला नाही याचं मला नवल वाटतं मित्रांनो. आता या सगळ्या आरक्षण काळामध्ये आणि आंदोलन काळामध्ये ज्या ज्या घटना घडल्यात तुमच्या समोर आहेत. मी त्यातला एक अतिशय नाजूक भाग तुमच्यासमोर आणणार आहे. नाजूक भाग कुठे सापड्यात फसलेत, फसले याचा अर्थ जरांगे पाटील किंवा शरद पवार किंवा तुमचे राजेश टोपे किंवा असं एवढ्यापुरतं मर्यादित नसतं मित्रांनो.
शरद पवार असोत, जरांगे पाटील असोत किंवा तुमचे बाकीचे राजकीय नेते असोत, महाविकास आघाडीचे नेते असोत, यांचं बळ हे विखुरलेलं असतं. जेव्हा एखाद्या संघटनेमध्ये माणूस काम करतो किंवा जेव्हा एखादी संघटना पक्ष उभा करतो तेव्हा त्याची पाळंमुळं समाज मनामध्ये आणि समाजाच्या व्यवहारामध्ये जितकी घट्ट रुजलेली असतात तितका तो समर्थपणे कुठच्याही वादळाला आणि महापुराला सुद्धा सामोरा जाऊ शकत असतो. आणि म्हणून अशा आपल्या प्रतिस्पर्ध्याला जमीनदोस्त करायचा असेल, पराभूत करायचा असेल, नामोहरम करायचा असेल तर त्याची पाळंमुळं खणून काढावी लागतात, ढिली करावी लागतात. आणि या आरक्षणाच्या आंदोलनाच्या निमित्ताने महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांची पाळंमुळं खणून काढण्याचा गेम महायुतीच्याकडून खेळला गेला, याविषयी माझ्या मनात शंका नाही. या आधीच्या दोन अध्यायांमध्ये मी तुम्हाला सांगितलं की पवार कसे गाफील राहिले, जरांगे पाटलांबरोबर पवार सुद्धा फरफटत सापळ्यात गेले, याविषयी मी नवल व्यक्त केलेलं आहे. पण आज मी कशा रीतीने हे सापळ्यात फसलेले आहेत आणि त्यातून सुटणं कसं अवघड आहे हे तुम्हाला सांगणार आहे. आपण बघतोय ना, आत्ता सध्या एक चर्चा माध्यमांमध्ये चालू आहे, उद्धव ठाकरे यांचे अगदी कौटुंबिक जिव्हाळ्याचे सहकारी रवींद्र वायकर यांच्या कुटुंबियांनी त्यांच्यावर दबाव आणलाय की उद्धव ठाकरेंची साथ सोडा आणि एकनाथ शिंदेकडे किंवा भाजपबरोबर जा, आपल्याला तुरुंगात जायचं नाही, असा दबाव वायकरांच्या कुटुंबियांनी आणला. पण ज्यावेळेला हे सगळे उद्योग वायकर करत होते त्यानंतर आपण उगाच शासकीय सत्ता आणि कायदेशीर यंत्रणा यांच्या वाकड्यात जाऊ नये हा विचार जिथे वायकर विसरले तिथे ते अडचणीत येत असतात. नेमकी हीच गोष्ट मराठा आरक्षण आणि जरांगे पाटलांचं उपोषण या दरम्यान झालेली आहे. आपण जे काय बोलतोय करतोय यात आपण आपले सहकारी आणि आपल्या पाठीशी ठामपणे उभे राहिलेले जे समर्थक आहेत ते अडचणीत येणार नाहीत ना, याचा जरांगेंनी विचार केला नाही. आणि मी जरांगेकडून तशी अपेक्षा करत नाही. तो एक खेड्यातला सामान्य ग्रामीण गावकरी आहे किंवा कार्यकर्ता आहे, पण जे स्वतःला धूर्त समजतात यांनी कसा विचार केला नाही आणि आपले सगळे पत्ते उघड केले.
जरांगेंचं पहिलं उपोषण संपलं, मग ते कुठे कुठे लातूरला, पुण्याला, आणखीन कुठे जालन्याला, कुठे नाशिकला मोठमोठ्या भव्य दिव्य विराट सभा घेत फिरले. जरांगे पाटील जातील तिथे त्यांचं भव्य स्वागत, 20-20 JCB मधून त्यांच्यावर फुलं उधळण्यात आली, 15 JCB मधून त्यांच्यावर गुलाल उधळण्यात आला. बघितल्या बातम्या आपण, रेकॉर्डिंग आहे, टीव्हीवर दाखवलं गेलंय, वेगवेगळ्या चॅनलवर दाखवलं गेलंय. मित्रांनो, JCB या यंत्राची किंमत तुम्हाला माहिती आहे. JCB, Poclain वगैरे अत्याधुनिक स्वरूपाचे जे ट्रॅक्टर असतात हे या सगळ्या कार्यक्रमात वापरलं गेलं. 20 JCB, 15 JCB. JCB हे यंत्र गुलाल उधळण्यासाठी नाही आहे. JCBचा उपयोग हा रस्त्याचं बांधकाम, मोठमोठ्या इमारतींचं बांधकाम, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं यासाठी होत असतो. आणि एका JCBची किंमत माझ्या अंदाजाने 35 ते 50 लाखाच्या घरात असते. कोणी जेव्हा असली इन्फ्रास्ट्रक्चरसाठी लागणारी यंत्रणा, मशिनरी घेतो, तो सगळे पैसे खिशातून घालत नाही. साधारणतः 15-20 लाख रुपये आहेत तो ते बँकेत जमा करतो आणि 40-50 लाख रुपये खर्चून एक JCB घेतो. ते JCB कुठे मोठमोठे रस्त्याची बांधकामं, धरणाची बांधकामं, जमीन उकरणं, तलाव खोदून काढणं अशी कामं चालतात. तिथे हा JCB भाड्याने लावला जातो आणि त्याच्यावर त्या JCBच्या उत्पन्नावर त्याचे बँकेचे हप्ते फेडले जातात, आपला घरचा खर्च भागवला जातो, त्यातून इन्कम येत असतं. त्यासाठी JCB आहे. गुलाल उधळण्यासाठी JCB नसतो. पण ठीक आहे, गंमत सुरू झाली आहे की JCB, आणि मग तो JCB प्रचंड 10 पोत्या एवढा गुलाल त्याच्यात ओतायचा आणि मग तो उधळायचा किंवा फुलांच्या पाकळ्या करायच्या त्या JCBच्या त्या फाळक्यामध्ये ठेवायचा आणि देताना त्या असा प्रचंड पाऊस पडल्यासारखा वर्षाव करायचा. यासाठी गंमत म्हणून वापरलं गेलं, ठीक आहे. पण JCBचा उपयोग फक्त तेवढ्यासाठी नसतो. JCB किंवा तत्सम मशिनरी जी आहे तिचा उपयोग हा इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये होत असतो.
जिथे जिथे अशी मोठमोठी बांधकामं, पायाभूत सुविधा उभारण्याचं काम चालू आहे, अशा ठिकाणी अक्षरशः 100, 200, 300, 500 JCB लावले जातात. त्याचं दिवसाला मला माहीत नाही किती, पण कदाचित एक 15-20 हजार रुपये भाडं पण मिळत असेल त्या JCBचं. मग त्यातलं काय उत्पन्न, त्यातून बँकेचा हप्ता फेडला जातो, घर चालतं. पण महिनाभर तुमचा JCB हा एका जागी उभा राहिला आणि त्याला काम नाही मिळालं तर बँकेसमोर दिवाळखोर घोषित करायची वेळ येते. आणि म्हणून हे जे जरांगे पाटील यांच्या उपोषण आंदोलनामध्ये JCBंची कतार लावण्यात आली, तो विषय माझ्या दृष्टीने गंभीर आहे. ट्रॅक्टर असतील, गाड्या असतील, कोणीतरी आरोप केलाय, की या सगळ्या वाळू माफियांच्या गाड्या होत्या. जरांगे पाटील यांचे मेहुणे किंवा कोण असतील आप्तस्वकीय, त्यांनी 4 नवे JCB विकत घेतले आणि वाळू माफिया गोदाखोऱ्यातून मोठ्या प्रमाणावर वाळू उकरून त्याचं स्मगलिंग करणं वगैरे वगैरे हे आरोप झालेले. आणि म्हणून मी JCB हा विषय घेतलेला आहे. लक्षात ठेवा की या JCBना मोठ्या प्रमाणावर अधिकृत काम आणि धंदा मिळतो ते इन्फ्रास्ट्रक्चरच्या कामामध्ये, पायाभूत सुविधांची कामं जिथे चालू आहेत तिथे या JCBला भाडं मिळतं, नियमित काम मिळतं. आणि ही सगळी इन्फ्रास्ट्रक्चर, पायाभूत सुविधांची उभारणी कोणी खाजगी लोक करत नसतात. एकूण देशामध्ये पायाभूत स्वरूपाची भव्य दिव्य बांधकामं करणार जिथे चालतात त्यातलं जवळजवळ 60-70% कामं ही सरकारी योजनेतून निघत असतात. अगदी मोठमोठ्या बिल्डरला देखील JCB लागतात. जो एक टाउनशिप डेव्हलप करतोय की 100-200 एकरवर एक मोठी टाउनशिप डेव्हलप होते, तिथे सुद्धा 15-25 JCB लागतात. पण अशा टाउनशिप ज्या असतात त्या उभारणारे देखील सरकारचे अंकित असतात आणि त्या इन्फ्रास्ट्रक्चर किंवा ते मोठं गृहसंकुल उभा करणारा जो बिल्डर डेव्हलपर असतो तो देखील सरकारसमोर लाचार असतो, शरणागत असतो. तेव्हा JCBचा वापर जिथे जिथे होतो अशा जवळजवळ 80-90% कामाच्या जागा ह्या सरकारच्या मुठीतल्या असतात.
आणि अशा बांधकामाचे कंत्राटदार, डेव्हलपर, बिल्डर यांनी जर जेसीबीच्या मालकाकडे पाठ फिरवली तर त्याच्यावर भुके कंगाल व्हायची पाळी येऊ शकते. आता लक्षात घ्या मित्रांनो, जे 20-20 जेसीबी गुलाल उधळायला, फुलं उधळायला आणले त्यांचे नंबर पोलिसांनी टिपून ठेवलेले असतात. पोलिसांच्या गुप्तचर विभागाने ही सगळी माहिती गोळा केलेली असते. कुठच्या बसेस, कुठचे ट्रॅक्टर, कुठच्या ट्रक आणि टेम्पोचा वापर हा या आंदोलन उपोषणाच्या निमित्ताने झालाय, त्याची नोंद स्थानिक पातळीवरच्या <coughs> पोलीस स्टेशनला झालेली असते. त्या विभागातल्या क्राईम ब्रँच, गुप्तचर, पोलीस गुप्तचर विभाग यांच्याकडे ह्या सगळ्या नोंदी झालेल्या आहेत. तेव्हा हा विषय फक्त सरकार किंवा सत्ताधारी फडणवीस, एकनाथ शिंदे आणि जरांगे पाटील किंवा शरद पवार यांच्यापुरता मर्यादित नसतो. त्या उपोषणाला मदत करायला आपला सगळा फौजफाटा ज्या राष्ट्रवादीच्या अशा टेंडर डेव्हलपमेंट याच्यावर अवलंबून असलेल्या कंत्राटदार समर्थकांनी पवारांच्या जी मदत जरांगे पाटलांना केली आहे त्यांच्या मशिनरीची नोंद पोलिसांच्या गुप्तचर विभागाकडे ऑलरेडी झालेली आहे. नगरला असेल, पुण्याला असेल, नाशिकला असेल, आणखीन कुठे संभाजीनगरला असेल, ज्या भव्य सभा घेतल्या त्यामध्ये आलेले जेसीबी, गाड्या, वाहनं या सगळ्यांची नोंद जर सरकारच्या गुप्तचर विभागाकडे असेल आणि सरकारने सूडबुद्धीने वागायचं ठरवलं, सरकारने म्हणजे सत्तेत बसलेल्या लोकांनी, मग त्यात अजितदादा, एकनाथ शिंदे, फडणवीस आले, त्यांनी जर जरांगे पाटील आणि त्यांनी जे काय राजकीय कारस्थान पवारांच्या इशाऱ्यावर महायुतीच्या विरोधात शिजवलं आणि अंमलात आणायचा प्रयत्न केला, त्यांची नांगी मोडायची जर सत्ताधाऱ्यांनी ठरवली तर ही सगळी आंदोलनात वापरली गेलेली मशिनरी जी आहे ती बिनकामाची महिनोन महिने एका जागी धूळ खात पडेल अशी पावलं सत्ताधारी उचलू शकतात. विसरू नका, सत्ताधारी अशी पावलं उचलू शकतात. आणि म्हणून मी या विषयाला जो शीर्षक दिलेला आहे की फुलं आणि गुलाल उधळण्यासाठी ज्या जेसीबीवर स्वार झालेले होता त्या जेसीबीचं आता करायचं काय?
कारण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये डझनावारी JCB आणि असतात, त्यांना प्रत्येक वेळेला खाजगीत काम मिळेल असं नाही. डंपरमध्ये कुठेतरी धरणातली उकरलेली माती किंवा रस्ता खणलेला आहे त्याची माती दगड उचलून डंपरमध्ये टाकायला JCBचा वापर होतो आणि तो रस्त्याचं बांधकाम करणारा कॉन्ट्रॅक्टर असतो, तो ठरवतो कोणाला आपल्याकडे कामाला घ्यायचं. असे सगळे कॉन्ट्रॅक्टर हे सरकारच्या पैशावर अवलंबून असतात आणि सरकारने चावी फिरवली आणि त्यांना याद्या दिल्या, या नंबरचे JCB, या नंबरचे ट्रॅक्टर, या नंबरच्या गाड्या आणि वाहनं कुठल्याही सरकारी कामामध्ये असता कामा नयेत. तर हे जे काय 20 JCB आणले, 30 JCB आणले, फुलं उधळली, इतक्या गाड्यांचा ताफा होता, त्यांचं काय होईल याचा विचार करा मित्रांनो, याचा विचार करा. आत्तासुद्धा सगळं फसलेलं आहे तरी जरांगे पाटील नवनवे इशारे देत आहेत आणि त्यांचा अण्णा हजारे ऑलरेडी झालेला आहे. त्यांचा अण्णा हजारे होणार हे पण मी 2-3 महिन्यापूर्वीच्या व्हिडिओत सांगितलेलं होतं. राळेगण सिद्धीला पर्याय मिळाला अंतरवली सराटी. दीर्घकाळ अण्णांपेक्षा मोठं उपोषण करणारा एक नवा योद्धा महाराष्ट्राला मिळाला जरांगे पाटील, हे मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. मुद्दा असा आहे मित्रांनो, त्यांच्या मागे हे सगळं देखावा उभा करायला ज्यांनी ज्यांनी आपली मशिनरी आणि वाहनं कामाला लावली त्यांचं भवितव्य काय याचा विचार करा, कारण विषय तिथे संपलेला नाही. ज्यांनी 2-2 4-4 महिने जरांगे पाटलांच्या शिव्या सहन केल्या, उपराट उत्तर दिलं नाही, प्रत्युत्तर दिलं नाही, उलट्या शिव्या दिल्या नाहीत, त्यांच्या हातात सत्ता आहे आणि ते बोलतीलच असं नाही, न बोलता सुद्धा खूप काही करता येतं. देवेंद्र फडणवीस जवळजवळ 2.5 वर्ष विरोधी पक्षात बसले होते, एक उपराटा शब्द बोलले नाहीत. पण जे सत्तेत बसून सुद्धा मस्तीमध्ये होते आणि गृहमंत्री म्हणून अनिल देशमुख आणि मंत्री म्हणून अनिल परब ज्या देवेंद्र फडणवीसांना धमक्या देत होते त्यांची अवस्था काय करून टाकली बघा फडणवीसांनी. बोलायची गरज नसते मित्रांनो, आवेशात तावातावात बोलण्याची गरज नसते.
करायचं ते करून टाकायचं आणि जो बुडेल त्याच्या नाकातोंडात पाणी गेलं तरी ते कसं गेलं हे त्याला कळणार नाही. अशा पद्धतीत जे डावपेच खेळले जातात त्याला राजकारण म्हणतात, त्याला गुगली म्हणतात. पवार ही सगळी गुगली आता विसरून गेलेत आणि म्हणून जरांगे पाटलांच्या मागे त्यांनी आपल्या उर्वरित पक्षाची ताकद उभी केली. आणि मी खात्रीपूर्वक सांगतो, हे जे कोणी JCB machinery आणि वाहनं घेऊन ताफे घेऊन गेलेले आहेत, हे जरांगे पाटलांची पुण्याई नाही आहे. ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुका जिल्ह्यात उरलेले शरद पवारांचे जे समर्थक आहेत आणि सामर्थ्यशाली समर्थक आहेत यांनी उभी केलेली ताकद आहे. त्याची किंमत जेव्हा मोजायची वेळ येईल तेव्हा त्यांचा रवींद्र वायकर झालेला असेल, ते सुप्रियाताई, जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील, शरद पवार यांना टाटा बाय बाय करतील आणि अजितदादांकडे जातील. फडणवीसांना तेवढं पुरे आहे. जेवढे लोक उद्धव ठाकरे, शरद पवार यांना सोडून आपल्या दुसऱ्या पक्षाकडे, दुसऱ्या गटाकडे जातील, तेवढे उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणात नामोहरम होऊन जातात. आणि जितके ते नामोहरम होतील तितकं महाराष्ट्राच्या विकासामध्ये उचापती आणि कुरापतीचं जे राजकारण आहे ते संपुष्टात येऊ शकतं. आणि सगळं टार्गेट पक्ष फोडणं, सत्ता मिळवणं, फडणवीस किंवा मोदी शहांचं हे टार्गेटच नाही आहे. महाराष्ट्रामधले उचापतखोर राजकारणी संपवून टाकायचे, त्यांचा प्रभाव संपवून टाकायचा. ज्या प्रकारे गुजरातमध्ये शंकरसिंग वाघेला, केशुभाई पटेल यांच्यासकट 2000च्या आसपास असलेले दिग्गज नेते आज गुजरातमध्ये औषधाला उरलेले नाहीत आणि गुजरात हा विकासामध्ये देशातलं एक नंबरचं राज्य झालेलं आहे. महाराष्ट्र जर तसाच करायचा असेल तर महाराष्ट्राला विकासाच्या मार्गावर गतिमान करायचं असेल तर इथले उचापतखोर, कुरापतखोर जे राजकारणी आहेत ते मुरब्बी असतील किंवा गुगली गोलंदाज असतील त्यांना पुरते नामोहरम करून टाकणं, हतबल करून टाकणं, शक्तिहीन करून टाकणं हे अगत्याचं आहे. आणि फडणवीस, मोदी शाह यांचं तेच टार्गेट आहे. त्यामुळे अशा सगळ्या चक्रात फसलेले गुलाल आणि फुलं उधळायला JCB घेऊन गेलेले आहेत त्यांनी आता सावध राहावं. पुढचा नंबर असे गाड्यांचे ताफे JCB बाळगणाऱ्यांचं आहे. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.